नमस्कार मित्रांनो, मी Tasveer phansekar. आज आम्ही पिंजरे टाकायला आलेलो. तर मी नवीन यूट्यूब चॅनल खोलत आहे, त्यावर तुम्हाला माशांचे, कुर्ल्यांचे, इतर गोष्टींचे सगळ्यांचे तुम्हाला व्हिडिओ भेटू शकतात. तर तुम्ही आज तुम्हाला पिंजरे टाकलेले पण दाखवणार आहे आणि कसे काढतात, किती पिंजऱ्यात जातात, कसे जातात, काय लावतो हे तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर जाताना तुम्हाला सांगितलं असेल, येताना सांगेल. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. इथे एक टाकलेलं आहे, तिथे एक टाकलेलं आहे आणि तिथे दोन टाकलेले आहे. हा माझा भाऊ, मामाचा मुलगा टाकणारा आणि मी त्याच्याबरोबर. हे बघा पाणी कसं चटचट भरतंय आणि इथे पायभर चिखल आहे आणि जास्ती आल्यामुळे इथे व्हिडिओ करायला भेटला नाही.
सपासप भरतय.
तर आम्ही टाकल्यानंतर आता हा व्हिडिओ करत आहे.
स्टार्टिंग
तर आता आम्ही इथे तीन चार टाकलेले आहेत. आता वरती जातोय, वरती जाताना कुठे कुठे टाकले आहेत ते दाखवतो तुम्हाला.
वानाची वाट, वानाची वाट आहे ही.
एकूण सतरा पिंजरे आहेत आणि सतरा पिंजऱ्यांना आम्ही शेंगटीत लावलेले आहे विकत घेऊन, कारण की इथे शेंगट्याशिवाय, कॅटफिशशिवाय कुर्ली येत नाही.
हे बघ हे तुला
पण चिकन म्हणजे कोंबडीचं मटण, त्याला पण कुर्ली एकाने मारलेली इथे, म्हणजे पिंजऱ्यात गेलेली बांधल्यावर. असे पाजोळीमध्ये टाकतात, म्हणजे वाट असते चलण्याची किंवा पाण्याने जी पाजोळेसारखं पाणी पडलेलं असतं, हां
जिथून पाणी पहिलं चढतं, जिथून पहिलं पाणी चढतं सर्वात पहिलं
हां जिथून सगळ्यात पाणी पहिलं चढतं, म्हणजे कांदळामध्ये जात नाही आधी, म्हणजे या झाडांमध्ये आधी जात नाही, आधी ते वाट असते ना, म्हणजे जी चलून चलून झालेली, त्या पाणी आधी चढतं
पाच, आणि त्या पहिल्या पाण्याबरोबर कुर्ली वरती चढते.
आणि पहिल्या पानावर कुर्ली वरती चढते. मग मधीच पाणी सुकतं ना, तेव्हा क्वचित गेली तर आतमध्ये जर अवस असेल जे लावलेलं आहे ट्रॅपला, त्यासाठी असलं तरच जाणार, नाही तर ती जाणार नाही.
आणि ही वाना वानाची वाट आहे, वानाची कांदा बसवून
आणि हे वानाची वाट आहे, हे बघा वानाची कांडा लावलेली आहे. हा बघा इथे एक टाकायचा आहे, टाकलेला आहे म्हणजे तो नीट ठेवायचा आहे.
टाकलेलो होतो जिथून नाही असंच होतं, आडवत टाकूचा नाही तर मग ती पानं जातात त्या ह्याला.
हां ती पानं जातात, म्हणजे पानं जाऊन पूर्ण पॅक होतो पिंजरा.
मात नाही ना
हे बघ कांडाही पण ना फाटलेले आहेत लावून ठेवल्यामुळे.
ह्याच्या ह्याच्या पुढे भेटाल, कारण ह्याच्या पुढे कांडा संपली आहे.
ही त्याची जुनेच आहेत कांडाळी ह्याचे. बघा हा इथे एक टाकलेला आहे. असे आता तुम्हाला जी वाट दाखवणार आहे ना, तिथून चलता येत नाही,
या वाटेने माणसं नाही जात, डुकरं जातात फक्त.
डुकरं जातात फक्त.
असंच पावलं त्याची ताजी चवाळी
हा तर इथे इथे एवढं चिखल आहे ना तिथून जाताना की दुसरा तिसरा माणूस टाकायला पण कंटाळा करेल.
दणकट. पण इथंच कुर्ली चांगली भेटते दणदणीत.
आणि इथेच कुर्ली चांगली भेटते दणदणीत, कारण की इथे कोण पिंजरे टाकत नाही. जिथे कोण पिंजरे टाकायचे नाही ना तिथे कुर्ले भेटत जाणार.
ही जागा कोणाला
आता आता जो प्रवास होईल थोड्या वेळाने तो चिखलाचा प्रवास आहे.
नाही रे,
हा बघा हा कसा वरून वरून चालतोय बघा. हा खाली चिखल आहे पूर्ण, जेमतेम ढोपार बरं आहे.
निंजा टेक्निक ग.
अरे गेलो चिखलात, गेलो रे, गेलो गेलो. बघा कसलं चिखल आहे, सणा पिर्रे. अरे देवा, हे बघा केवढा ढोपारभर चिखलात गेलो मी खाली. पण हे हे ही बघ कुर्ली मेलेली आहे. ही बघा मेलेली कुर्ली, म्हणजे पाय देऊन हे बघा, याचं कबच पण आला, पुरी झाली.
धरती वर काढ.
देखो हे देखो, हे बघा इथे आहे, इथे आहे, म्हणजे इथे सात आठ डुकरं तरी होती. म्हणजे हे बघा कशी पावलट आहे बघा.
अशी अशी गेली ती, अशी अशी.
हे बघा हा दाखवतोय कशी गेली. हे बघा गेला तो पावलट, ताजी पावलट आहे सकाळची.
ताजी पावलटा सकाळची पाव पाऊस पडूच्या नंतर पाऊस पडून गेलाय.
त्याच्यामुळे आम्ही भीतो इथे टाकायला, दोन तीन जणच येतो आम्ही इथे. मग हम्म
पुण्यात तुला माहिती
कुल्यात सुळव मारतील म्हणता. ये देखो पुन्हा हा बघा, बघा धडपडतोय, हा बघा, हा बघा धडपडतोय. इथे चिखल आहे ना, त्यामुळे चलता येत नाही व्यवस्थित. हा बघा इथे एक पिंजरा टाकलेला आहे. हा बघा मोठी शेंगटी, मोठी शेंगटी हा अक्की लावलेली आहे, बारीक असल्यामुळे अक्की लावलेली आहे, मोठी नाही लहान आहे. हे बघा कसं आहे, जोरात पाणी भरते. हा एकच बांध काढलेला आहे त्यांनी, बाकी सगळा बांध पॅक आहे. हा बघा याला गार गार वाटतंय एकदम, ते कमरेवर पाणी गेलं ना त्यामुळे.
काय वर हो
आता इकडे वर हो म्हणतोय, इथे पण पाणी जोरात चाललंय. आम्ही चाललोय पिंजरे पालवायला. पाणी अजून सुकलं नाही. हे बघा किती पाणी आहे अजून मला.
काट डालेगा साला,
हे बघा अजून पुढे पाणी पाण्यातून चालतोय. अजून पाणी सुकलं नाही, पण आता पालवायलाच पाहिजे, नंतर आम्हाला यायला टाइम भेटणार नाही. आता वाजले आहेत आधी तरी अडीच तासानंतर आम्ही आलेलो आहे. अडीच तास हे बघा हा आहे कोयती घेऊन, आणि हे बघा डबा घेऊन चाललाय, त्याच्यातून आणायचे आहे.
काट डालेगा, काट डालेगा.
त्याच्यात नाही झाले तर पिशवी एक आणलेली आहे, त्या पिशवीतून आम्ही आणणार आहे थोडे. हे बघा पाणी बघा किती आहे,
खडपा बघ रे.
त्यासाठी पिशवी पण आणली आहे मोबाईलसाठी, जर पडला बिडला तर. तरी आता हातात आहे, तरी पंधरा मिनिटं तरी जातात जायला आणायला. खडप आहे.
मित्रांनो जितू चाललाय पहिलाच पिंजरा उचलायला. बघूया काय भेटतंय पहिल्याच पिंजऱ्यात. हा वाटता, हा वाटता, उचल उचल, ती बघ ती बघ दिसली माका.
यो हैनाच गेलो ना.
होय होय, नाही होय ना, नाही गेलो, कुठं नाही गेलो. पण त्याच्यात एकच दिसली माका, ती बघ, ती बघ दुसरी पण हा.
बघ बघ बडावलाय की बडावलाय.
तीन मिला, तीन मिला आहे पहिलेच.
चार कुर्ले पहिलेच पिंजरे आम्हाला पहिले नशीब चाललेलं आहे ताट.
तीनच.
चार इथे एक.
अरे हा, त्याचे पाट. अरे चांगले मोठ्या साईजचे दोन असत. धर मरे, तुझा व्हिडिओ तू बनव.
हे बघा असे मला दोस्त भेटलेले आहेत, सगळे मामाचे मुलगे आहेत आणि मी मामाच्या गावाला आठ आठ दिवसांनी फेरी मारत असतो. पहिला पिंजरा झालेला आहे, चार कुर्ले गावलेले आहेत. इथे ठेवून आम्ही पुढे चाललो आहे. त्याच्यात आवाज पण नाही, म्हणजे तो संध्याकाळी टाकायला भेटणार नाही. बघा पहिल्या याच्यात दोन कुर्ले म्हणतायत ते बघा, मोठी बघ एवढे केवढे आहे बघा, बिग साईज बिग साईज.
हा बघ, बघ, बघ. टमका टमका टमका, दोदड दोदड.
हा बघा टमका एक मोठा आहे दोदड. आता वड पौर्णिमा आज आहे, पण वडाला हे वड त्यांचे, हे कुर्ल्यांचे आमचे वड, ते वडाला आज पूजा करायला येणार होते, आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही आज पिंजरे टाकले.
वड पौर्णिमेसाठी कुर्ल्या आला ना.
त्याच्यात मोठी कुर्ली भेटली आणि शेंगटीचे टकलं फक्त ठेवलं आहे त्यांनी.
एक देखो, इसमें भी है एक डेंगरा
एक झाली, इथे एक आहे एक डेंगी, इथे एकच पडली एक डेंगी.
डंगरा डंगरा.
ही बघा, ही बघा, ती पण मोठी आहे बऱ्यापैकी आहे, एक नंबरला जाईल. हा बघा इथे कुठे कुठून जातोय बघा, हा बघा कुठून कुठून आतमध्ये जातोय बघा.
आमच्या गावात तीन चार
हा बघा चार दिसतात म्हणतात म्हणता बघा कसे कसे आहेत बघा.
चार दिसतात, चार.
आम्ही पहिल्यांदा इथे किती दिवसांनी टाकलेले पिंजरे आहेत. हे बघा कसा आला त्या भोगदातून बाहेर बघा,
त्याच्या मामाच्या मामा. <laughs>
कसा भोगदातून बाहेर आलेला आहे बघा. हे बघा किती पाच चार दोन तीन चार पाच सहा आहेत, सहा आहेत. अवस किती खाल्लाय बघा त्यांनी.
कुर्लीची रास पडली मरे. पिंजरा उचलायला.
पाचवा पिंजरा उचलायला चाललाय तो, कुठे आहे बघतो, थांबा. ह्या कोयती मारतोय जरा, चलायला होत नाही ना इथे.
पाचव्या पिंजऱ्यात पण मला दोन कुर्ल्या दिसतात अशा, तीन आहे.
तीन कुर्ल्या आहे पाचव्या पिंजऱ्यामध्ये, तीन कुर्ल्या, पण आज कुर्ली भेटते.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आलोय पाजामध्ये. आईच्या गावात चिखल मरणाचा.
अरे मी गेलोय खड्ड्यात पुरू, ढोपारभर ढोपारभर चिखलात गेलोय.
तर उचलतोय सहावा पिंजरा आणि ह्याच्यात सुद्धा कुर्ल्या चार. मित्रांनो, कुर्ल्यांची पाऊस पडलेला आहे मित्रांनो या ठिकाणी.
ह्याच्यात कुर्ले चार, पण ती जरा लहान साईज आहे, लहान साईज आहे, मस्त आहे बघा.
मित्रांनो, चार ते सहा पिंजरे झाले आणि सहा पिंजऱ्यात चिकार कुर्ली.
हे बघ किती पाणी येत आहे, मी खड्डे आहेत मोठे, कुर्ल्यांची रास आज भेटलेली आहे.
कुर्ल्यांची रास मित्रांनो, कुर्ल्यांची रास. तर मित्रांनो
ह्याच्यात बघा पाच भेटलेला आहे बघा, मस्तपैकी. वाट नाही ना, त्यामुळे जरा आम्हाला हे करावं लागतं.
मित्रांनो मित्रांनो हा बघा सातवा पिंजरा आणि ह्याच्यात सुद्धा चार कुर्ल्या, चार.
हे बघा ह्याच्यात मोठे कुर्ले आहेत, चार कुर्ले मोठे आहेत, मोठे चार कुर्ले आहेत, भेटतायत आता बघा कसं, कारण की कुर्ली आज भेटत आहे, त्यामुळे आम्ही ह्या याच्यात पण कुर्ली बहुतेक आहे.
मित्रांनो, चारच्या खाली कुर्ल्या भेटतातच नाहीत या ठिकाणी. तर या आपला सात आठवा पिंजरा, आठव्या पिंजऱ्यात याच्यात तीनच मित्रांनो.
चार आहे, चार आहे, चार, चारच नाही, चारच बघलंय मी,
गाडू होतो तर मित्रांनो पुन्हा एकदा चार.
चार कुर्ले, चार कुर्ल्यांची रास्त आम्हाला पडलेलीच आहे.
काय
ह्याच्यातले खाऊन गेली,
मित्रांनो, तरी अशा ठिकाणी बघू शकता तुम्ही, याच्यातनं कुर्ली गेली आहे.
फाळा पडल्या कुठेतरी, खाऊन गेलेले, कुठून गेले
हे बघा, इथे अवस पडलं होतं माझ्या मते, ते बाहेरून कुर्लीने खाल्लं.
हो. तर एक कुर्ली गेली, एक कुर्ली नाही किती, एक पिंजरा गेला म्हणजे चार कुर्ले गेल्याच असतील.
तर मित्रांनो एक पिंजरा एक पिंजरा खाली गेला.
त्याच्यात नाही भेटायची, याच्यात एक आहे तरी छोटीशी, पण खाली वरती आहे, खाली नाही कुर्ली.
एक काय मित्रांनो बघू शकता, एक आहे छोटीशी. तर मित्रांनो कुर्ली सगळी ही वरती आहे, कांदळा
आता आम्ही आलोय वाहनाचे कांडाळे लावतात तिकडे. इथे कुर्ली येताना पण मुश्किल राहील, कारण की इथे कांडा लावलेले आहे ती, त्यामुळे इकडे तिकडे कुर्ली जास्त फिरत नाही.
कांदा लावलेली आहे,
कांडा नाही, कांडा म्हणजे ए हे काय म्हणतात ते
कांदाळच रे.
जाळं लावलेलं आहे.
तर मित्रांनो पुढचा पिंजरा आणि या ठिकाणी दोन दिसतात, तीन आहेत मित्रांनो, चार.
आता किती पिंजरे?
मित्रांनो पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे, पुन्हा एकदा सुरुवात
चार पिंजऱ्यानु, चार पिंजऱ्यांची आम्हाला रास असतेच असते,
ते पण टाकलं
झाली. पुढे
चार पिंजऱ्यांची रास असतेच. तर पाच पिंजऱ्यात कुर्ली हमखास होती.
तर मित्रांनो याच्यात बघा दोन आहेत,
याच्यात दोन आहेत, चांगले आहेत तरी, बरे आहेत, मोठ्या नाही आहेत, मोठ्या आहेत बारक्या नाही आहेत.
तो पिंजरा बरोबर मित्रांनो,
दोन दिसत आहेत त्याला. हा हे बघा मोठी आहे, एकच आहे,
आणि एक चिपट आहे तो आणखी
तो आणते, ते दोन आणते. हे बघा ही मोठी आहे, ही जेंट्स आहे, जेंट्स जेंट्स आहे.
पुढचे दोन दोन
कांदळामधून वरती येऊन याच्यात आणले, याच्यात आणले, आणि ते पिंजरे तसेच वरती आणले, दोन तीन, ते चार चार पाच पाच आहेत काहीतरी. याच्यात दोन आहेत, अजून तिकडे आहेत ते दोन आहेत. ते सगळे आता हा बघ कांदळाचे हे टाकतोय पाला थोडा चावतील म्हणून त्याच्यात ठेवणार, थोडे बालडेत ठेवणार, कारण की एकामेका फोडायला नको, नाहीतर त्यांचा रेट कमी होऊन जाईल आम्हाला. बाद झालो. हो, याची पायाची चाळण दाखवायची असेल तर दाखवू शकतो <laughs> कशी झालेली आहे चाळण.
माझ्या पायाचा व्हिडिओ काढून घे आणि तुझो पाय म्हणून दाखव.
ऊन बघ,
बघा मी किती.
मेहनत बघा म्हणायची, मेहनत बघा.
ह्याच्यात पण एक बाडू आहे, बाडू लावायला मस्त होते. हे बघा किती आहे ते बघा.
गावात तापवता बघ कसला आता पावसाचा.
त्यातलं एक लाकूड पण कसं गेलंय ते बघा आतमध्ये. पहिले कुर्ले दाखवतोय, हे बघा दिसत नाही, हे बघा आता कसे दिसत आहेत बघा.
हॅलो,
सगळे लेडीज आहेत हे बघा. आणि हे एक नंबर आणि हे दोन नंबर, हे बघा दोन. इथे ही मोठी साईज आणि ही लहान साईज. म्हणजे काय काय मोठे दिसत आहेत थोडेसे. बघूया, हे बघा.
तलग सके तलग सके पण.
चला तर आता एंड करायचा आलंय. आजच्या व्हिडिओत एवढंच. कुर्ले बघितले तुम्ही किती भेटलेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मला नवीन व्हिडिओ बघायला भेटेल अजून याच्यात.